नमस्कार, मी नेहा. Deshonnati न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यात सुमारे 800 जिनिंग प्रेसिंग कारखाने आहेत. यातील केवळ 300 कारखाने सुरू आहेत. त्यात कापसावर प्रक्रिया करून रुई, सरकी, सरकी ढेपचे उत्पादन घेतले जाते. गेले काही हंगाम कोविडमुळे राज्यातील जिनिंग उद्योग पूर्णतः बंद होता. यंदा मात्र कमी किंवा अवकाळी पाऊस, गुलाबी बोंड अळीसह अन्य किडी व रोगाचा प्रादुर्भाव यामुळे आधीच राज्यातील कापसाचे उत्पादन 50% घटले आहे. शिवाय परदेशातून कापडाची मागणी घटल्यामुळे राज्यातील निम्म्या जिनिंग उद्योगांनी यापूर्वीच मान टाकली आहे. सरकीचे भाव कमी झाले आहे. उत्पादन खर्चावर आधारित दर मिळत नसल्याने यंदाही शेतकऱ्यांनी सध्या तरी कापूस साठवणुकीवर भर दिला आहे. त्यामुळे कापूसच बाजारात नसल्यामुळे जिनिंग उद्योग सध्या ठप्प आहे. शेतकरी कापूस विकत नसल्याने जिनिंगसाठी लागणारा कच्चा माल बाजारातच उपलब्ध नाही. त्यामुळे हा उद्योग शेवटचे आचके देत असल्याचे चित्र सर्वत्र दिसते. केंद्र सरकारकडून कापसाचा हमीभाव 7020 रुपये प्रति क्विंटल ठरविण्यात आला असताना सध्या नव्या कापसाला देशातील बाजारात 6000 रुपये प्रति क्विंटल किंवा त्यापेक्षाही कमी भाव मिळत आहे. वास्तविक कापसाला प्रति क्विंटल किमान 12 ते 14,000 रुपये भाव मिळावा, परंतु अपेक्षित भाव मिळत नसल्याने शेतकरी कापूस विकायला तयार नाहीत. कापूस पट्टा असलेल्या विदर्भ या सर्वात मोठ्या भागातील तसेच मराठवाडा आणि खानदेशातील 800 पैकी 550 म्हणजे जवळपास 75% जिनिंग बंद आहेत. सध्या 200 ते 250 जिनिंगवरच खरेदी सुरू आहे. शेतकऱ्यांना परवडेल असा भाव निश्चित करून सरकारने शेतकऱ्यांचा कापूस CCIच्या माध्यमातून खरेदी करून हा कापूस सहकारी सूत गिरण्यांनाही देता येईल. त्यामुळे कापसाची कोंडी फुटण्यास मदत होऊ शकते. देशातील सर्वाधिक कापूस लागवड राज्यात आणि विशेषतः विदर्भात होते. विदर्भासह मराठवाडा, खानदेश आणि नाशिक नगरमधील काही भागाचे अर्थकारण कापूस पिकांवरच अवलंबून आहे. कापूस उत्पादकांच्या स्थितीप्रमाणेच कापूस प्रक्रिया उद्योगांची अवस्था होत चालली आहे. कारण हा उद्योग प्रतिकूल धोरणे, प्रोत्साहन योजनांमधील कपात, शासनाकडून होणारे दुर्लक्ष यामुळे संकटात आला आहे. कापूस पट्ट्यात सक्षमपणे चालणाऱ्या सूतगिरण्या नाहीत. विदर्भातील 12 कापड मिल बंद झाल्या आहेत. बहुतांश सहकारी सूतगिरण्या बंद पडल्या आहेत. सहकारी जिनिंग प्रेसिंग संस्थांचा पुरता सत्यानाश करून टाकला आहे. सद्यस्थितीत केवळ 2 सूतगिरण्या कशाबशा तग धरून आहेत. सहकार रसातळाला गेला आहे. गुजरातच्या व्यापाऱ्यांना महाराष्ट्रात येऊन कापूस खरेदी करणे परवडते, कारण तेथे जिनर्सना 4 रुपये प्रति युनिट प्रमाणे तर सूतगिरण्यांना 3.5 रुपये युनिट प्रमाणे वीज मिळते. ती 24 तास उपलब्ध असते. विदर्भ नजीकच्या मध्य प्रदेशातील खरगोन, खेतिया, सेंधवा, बऱ्हाणपूर येथील बाजारांमध्ये महाराष्ट्राच्या तुलनेत नेहमीच सरासरी 200 रुपये प्रति क्विंटल अधिक दर कापसाला असतो. तर गुजरातमध्ये कडी, बडोदा अशा काही ठिकाणी 300 ते 400 रुपये दर अधिक असतो. मात्र राज्यात गुजरातच्या तुलनेत अधिक कापूस लागवड असूनही गाठीचे उत्पादन कमी असते.
गुजरातमध्ये कापूस लागवड 23 ते 27 लाख हेक्टर या दरम्यानच मागील 3 ते 4 वर्षे राहिली आहे. परंतु तेथे दरवर्षी किमान 100 ते 110 लाख गाठीचे उत्पादन मिळते. परंतु महाराष्ट्रात केवळ 70 लाख गाठीपर्यंत उत्पादन येते. कधीकाळी विदर्भाचे सोने आणि राज्याचेच नाही तर संपूर्ण देशाचे वैभव असलेला कापूस आणि जिनिंग उद्योग सध्या संकटात सापडलेला आहे. कारण या जिनिंग उद्योगासाठी लागणारा कच्चा माल म्हणजे कापूसच बाजारात मिळत नसल्याने हा उद्योग सध्या डबघाईस आला आहे. परिणामी यावर पोटाची खळगी भरणाऱ्या 3 लाख कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. सरकारने यावर तात्काळ तोडगा काढून शेतकऱ्यांच्या कापसाला योग्य हमीभाव मिळाला पाहिजे. या हालचालीवर भर देण्याची आवश्यकता आहे. अन्यथा कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या आत्महत्या प्रकरणातील दोषी हे सरकारच राहील. Bureau report, Deshonnati.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.